हॅलो हॅलो हॅलो, नमस्कार मंडळी, Kavita Thakare चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सो मी झाली आहे इथे रेडी. आज आहे हरितालिका. येथे माझी हरितालिकेची पूजासुद्धा मांडून झालेली आहे आणि पूजासुद्धा करून झालेली आहे. तर चला मग हरितालिकेची माझी पूजा कशी मांडली आहे ते मी तुम्हाला दाखवते. ही आहे माझी छोटीशी हरितालिका पूजा. सोबतच घरातील देवघरातील देवांची सुद्धा पूजा झालेली आहे, आरतीसुद्धा झालेली आहे. तुम्ही सुद्धा हरितालिकेची पूजा मांडली असेलच. सो इथे माझी हरितालिकेची पूजा आरती सर्व झालेलं आहे. आता मी संध्याकाळी मार्केटमध्ये जाणार आहे. उद्याला गणपती बाप्पाचे आगमन होणार आहे. तर चला मग मार्केटमध्ये कशा प्रकारे गणपती बाप्पाची मूर्त्यांची दुकानं लागलेली आहेत ते बघूया. रात्री 8च्या सुमारास आम्ही घराबाहेर निघालो. मार्केटमध्ये आम्हाला थोडी खरेदी करायची होती आणि एक टी शर्टसुद्धा कलरिंगकरिता टाकायची होती, त्याकरिता आम्ही घराबाहेर निघालेलो आहे. तुम्ही बघू शकता मार्केटमध्ये रोडवरती किती सुंदर सुंदर गणपती बाप्पाचे डेकोरेशनचे दुकानं लागलेली आहे. सर्वांना गणपती बाप्पाच्या आगमनाची आतुरता लागलेली आहे. तुम्ही बघू शकता मार्केटमध्ये किती सुंदर सुंदर गणपती बाप्पाच्या मूर्तीची दुकानं लागलेली आहे. ठिकठिकाणी मोठमोठे दुकानंसुद्धा लागलेली आहे. त्यासोबतच सुंदर सुंदर असे डेकोरेशनचे दुकानसुद्धा लागलेले आहे. आम्हाला लगेच सामान घेऊन घरी परत जायचे होते, त्यामुळे मी डिटेलमध्ये तुम्हाला गणपती बाप्पाचे दर्शन करू देऊ शकले नाही, त्याबद्दल माफ करा. असा हा आजचा मी ब्लॉग बनवलेला आहे, तोही घाईघाईमध्ये. पुढील व्हिडिओमध्ये बाप्पाचे दर्शन तुम्हाला पद्धतशीर आणि एकदम डिटेलमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करेल. त्यानंतर आम्ही टी शर्टला कलरिंग करण्याकरता एका दुकानामध्ये गेलो. हे दुकान मार्केटमध्ये आहे. माझ्या मिस्टरांची टी शर्ट नवीनच होती, पण ती मी निरम्यामध्ये मुरायला टाकल्यामुळे त्यावरती पांढरे डाग पडलेले आहे. फक्त त्यांनी एकदाच घातलेली आहे. तर या ठिकाणी टी शर्ट कलरिंग किंवा कुठलेही कपडे कलरिंग करून दिले जातात. त्यानंतर आम्ही टी शर्ट टाकल्यानंतर पूजेचे थोडे सामान घेतले आणि थोडी शॉपिंगसुद्धा केली छोटी मोठी. त्यानंतर आम्ही घरी परत जायला निघालो.